नमस्कार, माझं नाव प्रसाद चंद्रकांत वायंगणकर. मी न्यू इंग्लिश स्कूलच्या एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचा विद्यार्थी. डिप्लोमा इन कॉम्प्युटर्स केल्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार या काळामध्ये मी मुंबईमध्ये I T क्षेत्रात आणि त्यानंतर मीडिया एंटरटेनमेंट क्षेत्रामध्ये काही वर्ष काम केलं आणि दोन हजार चारपासून मी दोहा, कतार या देशामध्ये माझ्या कुटुंबासह स्थायिक आहे. इथे बीन मीडिया नेटवर्क या स्पोर्ट्स आणि एंटरटेनमेंट क्षेत्रातील अतिशय अग्रगण्य मानल्या जाणाऱ्या अशा टेलिव्हिजन चॅनलमध्ये senior broadcast I T specialist या पदावर मी कार्यरत आहे. न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी महासंघ शाळेसाठी आणि शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यक्रम राबवत असतानाच माझ्यासारख्या अनेक माजी विद्यार्थ्यांना एकत्र आणण्याचं एक महत्त्वाचं काम आज करतोय. यासाठी महासंघाचे विविध पदाधिकारी आणि ॲक्टिव्ह मेंबर्स आपला अमूल्य वेळ देत असतात आणि त्यासाठी सर्वांचे माझ्यातर्फे आणि माझ्या एकोणीसशे एकोणनव्वद बॅचच्या माझ्या बॅचमेट्सतर्फे मनपूर्वक आभार. या सर्व कामात खारीचा वाटा उचलण्याची इच्छा मी यावेळी नक्कीच व्यक्त करतो. आज स्नेहसंमेलनाच्या वेळी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांशी बोलण्याची संधी मिळाल्याबद्दल तुम्हा सर्वांना thanks a lot आणि पुढच्या सर्व वाटचालीबद्दल अनेक अनेक शुभेच्छा. रिगार्ड्स.
नमस्कार, ओळखलं का? मकरंद राऊत, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दहावी अ. Currently working as a software professional, Capgemini Americas, Atlanta. सगळ्यात पहिले तर मी N E S alumni group आणि त्यातले काही ॲक्टिव्ह मेंबर्स यांचे आभार मानू इच्छितो की त्यांच्या या एफर्ट्समुळे आजचा हा प्रोग्राम शक्य झाला आहे. तसं तर त्यांनी बरे गेले काही वर्षापासून बरेच उपक्रम राबवले आहेत आणि त्याच्यामुळे शाळेला आणि शाळेतल्या करंट विद्यार्थ्यांना बराच फायदा झालेला दिसत आहे. मी पण दोन हजार तेरापासून एक ॲल्युमनी, एन ई एस ॲल्युमनी म्हणून ॲक्टिव्ह मेंबर होतो, परंतु कामानिमित्त अमेरिकेला यावे लागल्यामुळे आता फिजिकली मदत करणं शक्य होत नाही, परंतु जेव्हाही शक्य होते तेव्हा आम्ही रिमोटली मदत करण्यासाठी हात पुढे करतच असतो.
अ, शाळेतल्या आठवणींबद्दल बोलायचं झालं तर एक अ, मस्तीखोर विद्यार्थी म्हणून मी फेमस होतो. ऑलमोस्ट सगळ्या शिक्षकांच्या हातून मार खाऊन झालेला आहे. थोडेफार शिक्षक राहून गेले ज्यांच्या हातून मार खायचा बाकी होता. अ, एक पर्टिक्युलर आठवण म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जेव्हा आम्ही सातवीत होतो, तेवीस वर्षापूर्वी, तेव्हा करवालो मॅडम आमच्या क्लास टीचर होत्या आणि त्यांनी एक ग्रुप ॲक्टिव्हिटी प्रपोज केली. लहान मुलांसाठी, सातवीतल्या लहान मुलांसाठी ग्रुप ॲक्टिव्हिटी एक फार मोठी गोष्ट होती. आम्ही त्यावेळेला सगळ्यांनी एकत्र येऊन एक पुस्तक लिहायचं ठरवलं आणि आम्ही ते पुस्तक सक्सेसफुली दोन महिन्यात डिलिव्हर केलं, लिहिलं आणि ते पुस्तक आजही शाळेच्या लायब्ररीमध्ये अवेलेबल आहे. अनफॉर्च्युनेटली मला त्याचं नाव नाही आठवत आहे, पण ते पुस्तक आजही अवेलेबल आहे. सो एक स्पेशल आभार करवालो मॅडमचे, ज्यांनी आम्हाला एवढ्या लहान वयात टीम ॲक्टिव्हिटी करायला शिकवली. स्काउट आणि गाईड यांचे कॅम्प हे आमच्या आमच्यासाठी फार विस्मरणीय गोष्ट होती, कारण स्काउट आणि गाईडचे जे कॅम्प गेले आठवी आणि नववीत असताना, ते कॅम्पला कॅम्प न समजता आम्ही पिकनिक समजलो आणि आमच्याबरोबर आलेल्या सगळ्या शिक्षकांना प्रचंड त्रास दिला. तीन तीन दिवस न झोपता काढले आम्ही. तसेच संजूकडचा वडापाव, त्या वडापावाबद्दल अशी एक स्पेशल आठवण आहे की शाळेची जी दुसरी मधली सुट्टी असायची दहा मिनिटाची, तेव्हा आम्ही वडापाव घेऊन यायचो, परंतु खायला इनफ टाईम नसल्यामुळे तो वडापाव बेंचखाली जाऊन, पुढचा तास चालू असताना बेंचखाली जाऊन आम्ही खायचो. तर ती एक वेगळीच मजा होती. आज बघ शाळेला पंच्याहत्तर वर्ष कंप्लीट होत आहेत, त्याच्याबद्दल पूर्ण शालेय कुटुंबाचं एक अभिनंदन आणि आभार, कारण गेल्या पंच्याहत्तर वर्षात शाळेने बरीच हिरे शाळेच्या बाहेर दिलेले आहेत आणि आज हीच सगळे विद्यार्थी जगाच्या पाठीवरती पोहोचलेले आहेत. शाळेचं नाव हे जगात फेमस झालेलं आहे. पुन्हा एकदा शाळेतल्या सगळ्या शिक्षकांना, बालवाडीपासून ते ज्युनियर कॉलेजपर्यंत सगळ्यांचे मनपूर्वक आभार, एक स्पेशल thanks आणि माझ्या सगळ्या मित्रांनो एक स्पेशल सॅल्यूट. Thank you.
नमस्कार, मी शीतल गवाणकर. मी पंच्याऐंशीच्या बॅचची माजी विद्यार्थिनी. ह्या मेळाव्याच्या निमित्ताने तुम्हा सर्वांशी एकतर्फी का होईना संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे मनापासून आभार.
अ, ह्या मेळाव्याच्या निमित्ताने अ, खरंच खूप आठवणी जाग्या झाल्या. आता मी शिकवते युनिव्हर्सिटीमध्ये आणि शिकवताना मला असं नेहमी वाटतं की मला जे सापळे मॅडमबद्दल वाटायचं, Bhide sir, Modgekar sir, Shendebai, Narkar madam, Nandu Mhatre madam ह्यांच्यासमोर बसून ऐकताना मला नेहमी वाटायचं की ह्यांना शिकवायची किती तळमळ आहे, ह्यांना विषयाबद्दल किती आस्था आहे आणि मला असं वाटतं की आता माझ्या विद्यार्थ्यांना माझ्याबद्दल तसंच वाटावं. सो ही एक शाळेची कायम माझ्याबरोबर राहिलेली आठवण आणि कायम ऋण जे मला वाटतं शाळेबद्दल. उपक्रमांबद्दल सांगायचं तर माजी विद्यार्थ्यांचे उक उपक्रम छानच आहेत. फेसबुकवरनं त्याची माहिती कळत असते. ज्यांना काही सहभाग घ्यायचा असेल त्यांच्यासाठी संपर्कसुद्धा कसा ठेवावा, कसा करावा ह्याची सगळी माहिती फेसबुकवरती छान उपलब्ध आहे. त्याबद्दल तुमच्या सर्वांचं खरंच कौतुक. होता होय तो आम्ही सुद्धा सहभाग, मी सुद्धा माझ्या बॅचच्या संपर्कात आहे. जर जमलं, शक्य असेल तुम्हा सर्वांना, तर मला एक उपक्रम सुरू करायला आवडेल. एक मी आता जेव्हा शिकवते आणि इतके वर्ष काम केल्यावरती माझ्या असं लक्षात येतं की आपल्याकडे सगळीकडेच जगभरात चांगलं बोलता येणं, चांगलं प्रेझेंटेशन देता येणं हे एक अतिशय महत्त्वाचं स्किल आहे आणि ते बऱ्याच लोकांकडे नसतं. तर ते स्किल जे शाळेत पासून जे घडायला हवं त्याच्यासाठी जर आपण काही करू शकलो, ह्याच्यासाठी आपल्याला पैसे लागणार नाहीत, इन्फ्रास्ट्रक्चर लागणार नाही, फक्त कोणीतरी असं लागेल की जे हे सगळं शिकवू शक शक शकेल आणि असं आपल्यामध्ये अशी लोकं सापडणं शक्य आहे, सहज शक्य आहे. तर असं आपण आपल्या शाळेच्या मुलांसाठी आठवी नववी दहावीतल्या असं काही करू शकलो की जे पुढे कॉलेजमध्ये जाऊन किंवा त्यांच्या पुढच्या आयुष्यात चार लोकांसमोर उभं राहून बोलणं, प्रेझेंटेशन्स देणं, हे जर चांगल्या पद्धतीने करू शकले तर आपला हा त्यांच्या पुढच्या आयुष्यातला एक मोठा सहभाग राहील जो त्यांच्याबरोबर त्यांना आयुष्यभर पुरेल. ह्याबद्दल मला काहीतरी करायला नक्की आवडेल आणि मी जेव्हा येईन तेव्हा मी माझ्या बॅचशी ह्याबद्दल नक्की संपर्क करेन आणि पुढे पुढच्या मेळाव्यात कदाचित आपण ह्याबद्दल चर्चा करू. आजची ही संधी दिल्याबद्दल खरंच तुम्हा ख सर्वांचे खूप आभार. मजा करा, फोटो काढा, फेसबुकवर टाका आणि आम्ही सुद्धा सगळे ते फोटो बघून एन्जॉय करू. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव दर्शन वर्तक. मी न्यू इंग्लिश स्कूलच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचमधून दहावी उत्तीर्ण झालो. त्याच्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या क्षेत्रांमध्ये काम करत मागच्या बावीस वर्षाचा प्रवास करत सध्या मी अमेरिकेतील ऑस्टिन टेक्सास येथे फायको या कंपनीसाठी काम करतो आहे. आणि आज तुमच्याशी संवाद साधताना इथे या व्हिडिओच्या माध्यमातून खूप आनंद होतो आहे. न्यू इंग्लिश स्कूलमधून शिकत असताना फक्त शिक्षणच नाही तर त्याचबरोबर झालेले संस्कार, नैतिक मूल्ये आणि काहीतरी चांगलं करण्याची जिद्द या सर्व गोष्टींचा मला माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये भरपूर फायदा झाला आणि ही गोष्ट मला आवर्जून नमूद करावीशी वाटते. जवळजवळ वीस वर्षानंतर दहावीच्या बॅचच्या मित्रांना आणि मैत्रिणींना गेट टुगेदरच्या माध्यमातून परत भेटताना जो आनंद झाला होता त्याला कुठचीच तोड नाही. गेट टुगेदरच्या माध्यमातून नच अशा रीतीने आपल्या माजी विद्यार्थी संघटनेचा सुद्धा जन्म झाला आणि मागच्या काही वर्षांमध्ये या संघटनेने जी काही प्रगती केली, जे काही कार्यक्रम राबवले राबवले वेगवेगळ्या रीतीने आणि शाळेशी असलेले आपले ऋणानुबंध कायम राखलेत. आर्थिक मदतीच्या रूपाने आम्हाला माझ्यासारख्या माजी विद्यार्थ्यांना अप्रत्यक्षरित्या काही मदत करण्याची जी संधी संघटनेने दिली त्याबद्दल संघटनेचे खूप खूप आभार. काही वर्षापूर्वी पोलॅरिस या कंपनीसाठी काम करत असताना उल्हास ट्रस्टच्या माध्यमातून मालाड इथे नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी काही वर्कशॉप्स कंडक्ट करण्याचा योग आला. अतिशय कठीण आर्थिक परिस्थिती आणि त्याचबरोबर पुरेशा पुरेशा मार्गदर्शनाचा अभाव अशाही परिस्थितीत त्या मुलांनी दाखवलेली गुणवत्ता अतिशय वाखाणण्याजोगी होती आणि त्या अनुभवातून मला देखील खूप काही शिकायला मिळालं. तर अशा अशा प्रकारचे जे आणि त्यांची जी जिद्द होती ती बघून मला न्यू न्यू इंग्लिश स्कूलची आठवण आल्याशिवाय राहिली नाही. तर न्यू इंग्लिश स्कूलमध्येही अशा रीतीचे काही वर्कशॉप्स करायचा करायला मिळाले, प्रत्यक्ष नाही तर व्हिडिओच्या माध्यमातून, तर त्यामध्ये मला खूप आनंद आहे. आणि त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञान आणि विविध कार्यक्रमांची, नवनवीन कार्यक्रमांची ज्या कल्पना आहेत त्या घेऊन आणि त्यांचा मेळ घालून आपल्याला आपल्या संघटनेचं कार्य जर अजून व्यापक करता आलं आणि मला त्यात काय हातभार लावता आला तर त्यातही मला खूप आनंद आहे. परत एकदा इथे तुमच्याशी संवाद साधताना आणि ते ती संवाद साधण्याची संधी मला दिल्याबद्दल संघटनेचे मी खूप आभार मानतो आणि मला खूप आनंद होतो आहे तुमच्याशी बोलताना आज. आणि एवढं बोलून मी माझं दोन मिनटाचं मनोगत इथेच संपवतो आहे. Thank you. Vande Mataram.
ये दौलत भी ले लो, ये शोहरत भी ले लो, भले छीन लो मुझसे मेरी जवानी, मगर मुझको लौटा दो बचपन का सावन, वो कागज़ की कश्ती, वो बारिश का पानी, वो कागज़ की कश्ती, वो बारिश का पानी. हॅलो, मी भारवी कुलकर्णी बोलतो आहे न्यू जर्सी यू एस एमधून. मला सर्वप्रथम एन ई एस ॲलमनायचे आभार मानायचे आहेत की त्यांनी हा प्रोग्रॅम घडवून आणला. त्यामुळे आज मलाच नव्हे तर आपल्या सगळ्यांना, सगळ्या मित्रांशी, तुमच्या सगळ्या मित्रांशी म्हणा किंवा शिक्षकांशी आता इथे आज भेटता येत आहे. मला पण तिथे जर येता आलं असतं, स्वतः उपस्थित राहता आलं असतं तर खूपच मजा आली असती. पण video is also not bad. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मा <clears throat> मी एकोणीसशे शहाऐंशीमध्ये त्या बॅचमध्ये होतो. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये मी दहावी पास झालो. गेली बरीच वर्ष आता मी यू एसमध्ये आहे, न्यू जर्सी you एसमध्ये, आणि इकडच्याच जे पी मॉर्गन चेज या बँकेत कामाला आहे. शाळेच्या आठवणी सांगायच्या झाल्या तर खूपच आहेत. म्हणजे मला असं वाटतं की एक दिवसभरसुद्धा कमी पडेल. मीच नाही तर सर्वांचंच तसं मत असेल. <clears throat> मला असं वाटतं की आपण जे काय आहोत किंवा जसे काय आहोत त्याचा सर्व पाया आपल्या शाळेनेच भरलेला आहे. पर्सनली मी माझ्या माझ्याबद्दल सांगायचं तर मला नुसते उत्तम शिक्षकच नाही मिळाले, तर इनफॅक्ट मला खूप चांगले मित्रसुद्धा मिळालेत शाळेतून आणि त्याबद्दल मी खरोखरीच स्वतःला खूप लकी समजतो. नुसते शिक्षकच नव्हे तर म्हणजे शाळेतले ॲडमिनिस्ट्रेटर्स आणि बाकी सर्व सपोर्ट स्टाफ त्यांनीसुद्धा मला मला खूपच खूपच काय दिलं आहे. त्यांचे सर्वांचे मला आज <clears throat> या ठिकाणी आभार मानायचे आहेत. मला असं वाटतं की शाळेने आपल्याला एवढं सगळं दिलं तर आपण सुद्धा शाळेकरता काहीतरी करायला हवं. आणि <clears throat> याबाबतीत एन ई एस ॲलमनाय त्यांनी ऑलरेडी हा उपक्रम सुरू केलेला आहे. मी त्यांच्या वेबसाईट, त्यांच्या लिंक्डइन म्हणा किंवा फेसबुक फीडमधनं मला बऱ्याच गोष्टी त्यां ते जे काय करतात त्याची माहिती मिळते आणि त्याबद्दल मला खूपच आनंद होतो. एकतर <clears throat> म्हणजे असं हा उपक्रम कोणीतरी करतं आहे, हा अशी शाळेला मदत कोणीतरी करतं आहे, ह्याचा खूपच आनंद होतो. आणि त्याबद्दल again N E S alumni यांचे आभार जेवढे मानावेत तेवढे कमीच आहेत.
मला स्वतःला सुद्धा काही जर मदत या बाबतीत करता आली तर मी डेफिनेटली मला ते आवडेल. <clears throat> मला असं वाटतं की म्हणजे शिक्षकांना किंवा विद्यार्थ्यांना होमवर्क म्हणा किंवा बाकी म्हणजे ह्यातले अभ्यासातले कन्सेप्ट्स कळण्याकरता जर नवीन टेक्नॉलॉजीचा, से गुगल क्लासरूम म्हणा किंवा दुसरे अजून काही टेक्नॉलॉजी असतील तर त्यांचा वापर करून जर काही असं करता आलं आणि त्या बाबतीत जर मला काही मदत करता आली तर मला डेफिनेटली ते करायला आवडेल. पुन्हा एकदा एन ई एस ॲलमनायचे आभार, त्यांनी हा जो उपक्रम चालू केला आहे त्याबद्दल, आणि तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे अनेक शुभेच्छा. Thank you.